नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान तयारी स्पर्धा परीक्षांची या Dnyansampda चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भारतातील ऐतिहासिक घटना. या ऐतिहासिक घटनावर स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये खालील घटनांचा घटनानुक्रम लावा किंवा अमुक अमुक ही घटना कोणत्या साली घडली, तर असे एक ना अनेक प्रश्न विचारले जातात. यासाठी आपणास ऐतिहासिक घटना व त्यांचे इसवी सन माहीत असणे आवश्यक असते. तर चला मग आपण पाहूया ऐतिहासिक घटना आणि त्यांचे वर्षे. तर या ज्या घटना आहेत त्या घटना भारतातील ऐतिहासिक घटना म्हणून ओळखल्या जातात. तर त्या क्रमानुसार या घटना या ठिकाणी आपणास अभ्यासावयाच्या आहेत. तर पाहूया कोणकोणत्या घटना आहेत त्या. यामध्ये विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा हा अठराशे छप्पन मध्ये पारित करण्यात आलेला आहे. विधवा विवाहाला मान्यता देणारा कायदा अठराशे छप्पन. त्यानंतर दुसरा आहे मुंबई, चेन्नई व कोलकाता येथे विद्यापीठांची स्थापना अठराशे सत्तावन्न ला ही स्थापना झालेली आहे. वासुदेव बळवंत फडके यांचा सशस्त्र उठाव हा अठराशे एकाहत्तर ला झालेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस सभेची स्थापना अठराशे एक्क्याऐंशी ला झालेली आहे. विवाह संमती वयाचा कायदा अठराशे एक्क्याण्णव. महात्मा गांधी वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले अठराशे त्र्याण्णव ला. मित्रमेळा ही संघटना सावरकरांनी स्थापन केली ती एकोणीसशे मध्ये केलेली आहे, एकोणीसशे मध्ये. यानंतर बंगालची फाळणी एकोणीसशे पाच, बंगालची फाळणी ही एकोणीसशे पाच ला झालेली आहे. त्यानंतर रशिया जपान युद्ध हे एकोणीसशे पाच ला झालेलं आहे. कितीला? एकोणीसशे पाच ला.
राष्ट्रीय सभेच्या चतुसूत्रीची घोषणा जी आहे ती एकोणीसशे सहाला झालेली आहे. राष्ट्रीय सभेच्या चतुसूत्रीची घोषणा. मुस्लिम लीगची स्थापना एकोणीसशे सहा. त्यानंतर बारिंद्र कुमार घोष व भूपेंद्रनाथ यांनी युगांतर वृत्तपत्र सुरू केले, ते सुद्धा एकोणीसशे सहाला सुरू केलेले आहे. कितीला? एकोणीसशे सहाला. यानंतर महात्मा गांधीजींचा दक्षिण आफ्रिकेत अन्यायविरुद्ध सत्याग्रह एकोणीसशे सहालाच झालेला आहे. महात्मा गांधीजींचा दक्षिण आफ्रिकेमधील अन्यायविरुद्धचा सत्याग्रह हा एकोणीसशे सहाला झालेला आहे. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय सभेत फूट ही एकोणीसशे सातला पडलेली आहे. भारतीय राष्ट्रीय सभेत फूट पडलेली आहे वेगवेगळ्या विचारांच्या कार्यकर्त्यामुळं. लोकमान्य टिळकांचा सहा वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा ही एकोणीसशे आठ मध्ये झालेली आहे. लोकमान्य टिळकांना सहा वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा ही एकोणीसशे आठ मध्ये झालेली आहे. त्यानंतर मोर्लो मिंटो सुधारणा एकोणीसशे नऊ मध्ये झालेली आहेत. मोर्लो मिंटो सुधारणा. नाशिकचा कलेक्टर जॅक्सन यांचा खून हा एकोणीसशे नऊ मध्ये झालेला आहे. एकोणीसशे नऊ मध्ये नाशिकचा कलेक्टर जॅक्सन यांचा खून झालेला आहे. होमरूल लीगची चळवळ सुरुवात झालेली आहे एकोणीसशे पंधराला. होमरूल लीगची चळवळ एकोणीसशे पंधराला सुरू झालेली आहे. गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले एकोणीसशे पंधरामध्ये. एकोणीसशे पंधरामध्ये. लखनौ करार एकोणीसशे सोळाला झालेला आहे. लखनौ करार एकोणीसशे सोळाला. भारत मंत्री मॉन्टेगू यांची घोषणा झालेली आहे एकोणीसशे सतरामध्ये. एकोणीसशे सतरामध्ये झालेली आहे ही घटना. मॉन्ट मॉन्टफर्ड कायदा हा एकोणीसशे एकोणीस मध्ये आलेला आहे. जालियनवाला बाग हत्याकांड हा एकोणीसशे एकोणीस मध्ये झालेला आहे. सर्वांना माहिती आहे जालियनवाला बाग हत्याकांड कशा पद्धतीने झाला तो. तो झालेला हत्याकांड हा एकोणीसशे एकोणीस मध्ये झालेला होता.
काँग्रेसच्या नागपूर अधिवेशनात असहकार चळवळीस मंजुरी ही एकोणीसशे वीसच्या अधिवेशनामध्ये झालेली आहे. एकोणीसशे वीसच्या अधिवेशनामध्ये चौरी चौरा येथे असहकार चळवळीत हिंसा घडून आली, ती तो ते इसवी सन आहे एकोणीसशे बावीस. एकोणीसशे बावीस साली चौरी चौरा येथे असहकार चळवळीमध्ये हिंसा घडून आलेली आहे. स्वराज्य पक्षाची स्थापना एकोणीसशे बावीस मध्ये झालेली आहे. स्वराज्य पक्षाची स्थापना ही एकोणीसशे बावीस मध्ये झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा जो व्हिडिओचा भाग एक आहे त्याच्यामध्ये ऐतिहासिक घटना, तर या भाग एक मध्ये आपण अनेक प्रकारच्या या ठिकाणी घटना पाहिलेल्या आहेत. तर आपले हे स्पर्धा परीक्षेसंदर्भात माहिती देणारं Dnyansampda हे यूट्यूब चॅनल आहे. तर या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओवर जी काही सामान्य ज्ञानाच्या संदर्भात माहिती अपलोड केली जाणार आहे तर ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं खूप आवश्यक असतं आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. या ठिकाणी हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. या ठिकाणी आपण भाग एक मध्ये भारतातील ऐतिहासिक घटनांचा क्रमानुसार या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. तर या ठिकाणी पुढील काही घटनाक्रम आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.